दिवस होता अठरा एप्रिलचा, साधारणपणे साडेआठची वेळ. रात्रीच्या गूढ शांततेमध्ये डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या घरात एक धक्कादायक घटना घडली. त्यांनी बाथरूममध्ये स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. अगदी पुढच्या काही मिनिटातच ही बातमी मीडियामधून लोकांसमोर आली. पण पोलिसांना तपासात एक विचित्र गोष्ट आढळली आहे. ज्या पिस्तुलाने गोळी झाडली गेली ती बाथरूममध्ये नव्हती, तर ती पिस्तूल बेडरूममध्ये व्यवस्थितपणे ठेवलेली सापडली आहे. याचा अर्थ कोणीतरी ती तिथे मुद्दाम ठेवली असावी. पिस्तुलांवर बोटाचे ठसे असण्याची शक्यता होती, पण ते ठसे कोणाचे असतील हा प्रश्न सर्वांच्या मनात घोंगावत होता. या प्रकरणातील काही संशयास्पद बाबी उघड झालेल्या आहेत, ज्यांची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय येस प्राईम न्यूज. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच येस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणाच्या तपासादरम्यान पोलिसांना आणखी एक गोष्ट खटकली आहे. ज्या बेडरूमच्या बाथरूममध्ये डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी टोकाचं पाऊल उचललेलं होतं, त्या बेडरूममध्येच पिस्तुलाजवळ एक माफीनामा सापडलाय, ज्यावर मनीषा मुसळे माने यांची स्वाक्षरी होती. पण डॉक्टर शिरीष यांच्या खिशात त्यांनी लिहिलेली एक चिठ्ठी आढळली. या दोन्ही गोष्टींचा एकमेकाशी काय संबंध? मनीषा यांनी माफीनामा का लिहिला आणि तो बेडरूममध्येच का ठेवला गेला? यामागे कोणता हेतू होता का? संशयाची सुई मनीषा यांच्याकडे वळत होती. पोलिसांसमोर देखील या प्रकरणाचा गुंता निर्माण झालेला आहे. डॉक्टर शिरीष यांच्या बेडरूममधून पोलिसांना आणखी काही वस्तू मिळालेल्या आहेत. एक पेनड्राईव्ह आणि दोन मोबाईल. या वस्तूंचा या प्रकरणाशी काही संबंध आहे का हे तपासण्यासाठी त्या वस्तू आता फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आलेल्या आहेत. घरातून जप्त केलेल्या इतर वस्तूंमध्ये बाथरूममधील एक जिवंत काडतुसं, गोळीची पुंगळी, टॉवेल, नॅपकिन आणि बुलेटमधील शिसे आणि आणि बुलेटचं तांब्याचं आवरण यांचा या गोष्टीमध्ये समावेश होता. पण या सगळ्या गोष्टी काय सांगत होत्या? कोणीतरी सत्य लपवण्याचा प्रयत्न करत होता. याचा तपास सध्या पोलिसांकडून सुरू आहे. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली आणि डॉक्टर शिरीष यांच्या आत्महत्येमागील गुंतागुंत आता हळूहळू उलगडू लागली आहे. मनीषा माने मुसळे ज्या प्रशासकीय अधिकारी होत्या त्यांना या प्रकरणात आता अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी रुग्णालयातील कर्मचाऱ्यांची चौकशी केली, ज्यात सुपरवायझर, अकाउंटंट आणि कॅशियर यांचा समावेश होता.
चौकशीतून एक धक्कादायक बाब सर्वांसमोर आली आहे, ती म्हणजे मनीषा मुसळे माने या रुग्णालयातून वस्तू खरेदीच्या नावाखाली एक ते तीस हजार रुपयांची बनावट बिले सादर करून पैसे उकळत होत्या. ही गोष्ट डॉक्टर शिरीष यांना समजली तेव्हा त्यांनी कठोर पावले उचलली. त्यांनी रुग्णालयातील सर्व कर्मचाऱ्यांना त्यांच्या परवानगीशिवाय कोणताही आर्थिक व्यवहार न करण्याचे स्पष्ट आदेश दिलेले होते. या निर्णयामुळेच मनीषा या प्रचंड नाराज झालेल्या होत्या. त्या रुग्णालयातील कर्मचाऱ्यांशी उद्धटपणे वागू लागल्या आणि डॉक्टर शिरीष यांच्या विरोधात तक्रारींचे अर्ज दाखल करू लागल्या. यामुळे रुग्णालयात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. पोलिसांनी मनीषा आणि डॉक्टर शिरीष यांच्या कार्यालयाची झडती घेतली तेव्हा काही महत्त्वाची कागदपत्रे हाती लागली आहेत. या कागदपत्रांमधून आर्थिक गैरव्यवहारांचे पुरावे मिळाले आहेत. पोलिसांना संशय आला की डॉक्टर शिरीष यांच्या आत्महत्येमागे हेच आर्थिक गैरव्यवहार कारणीभूत असावेत. वरवर असं वाटत असलं तरी या मागचं कारण नक्कीच काहीतरी वेगळं आहे, हे सध्या तपास यंत्रणांच्या लक्षात आलंय. त्यामुळे सध्या या प्रकरणाची बारकाईने चौकशी करण्यात येते आहे. मनीषा यांनी लिहिलेल्या माफीनाम्याने तपासाला नवीन वळण मिळालं. त्यात त्यांनी लिहिलं होतं, I am sorry, what I am written in the letter is due to emotional disturb, please forgive me, I am again again sorry sir. या माफीनाम्यावर त्यांनी इंग्रजीमध्ये स्वाक्षरी केलेली होती. विशेष म्हणजे हा माफीनामा डॉक्टर शिरीष यांच्या खिशात नव्हता, तर बेडरूममधील पिस्तुलाजवळ ठेवलेला होता. पोलिसांच्या रेकॉर्डनुसार याच ठिकाणी पिस्तूल, पेनड्राईव्ह आणि दोन मोबाईल सापडलेले होते. पोलिसांनी असा अंदाज बांधला की मनीषा यांचा माफीनामा मुद्दाम बेडरूममध्ये ठेवला असावा, जेणेकरून संशय त्यांच्यावरच येईल आणि खरे सत्य लपवता येईल. पिस्तूल बाथरूममधून बेडरूममध्ये आणून ठेवण्यामागेही असाच काहीसा हेतू असावा. पण असा डाव का रचला गेला? डॉक्टर शिरीष यांच्या आत्महत्येला त्यांनी प्रवृत्त केले की त्यांच्या मृत्यूनंतर कोणी पुरावे बदलले? या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी पोलीस आता फॉरेन्सिक तपासणी करून या प्रकरणाच्या अधिक खोलवर जाण्याचा प्रयत्न करतायत. तपासात आणखी एक बाब समोर आली आहे. डॉक्टर शिरीष यांच्या खिशातील चिठ्ठीत त्यांनी त्यांच्या मानसिक तणावाचा उल्लेख केलेला होता, पण त्यात मनीषा यांच्याबद्दल कोणताही थेट आरोप नव्हता. यामुळे पोलिसांना वाटलं की मनीषा यांनी स्वतःला निर्दोष दाखवण्यासाठी माफीनामा लिहिला असावा आणि तो बेडरूममध्ये ठेवला असावा. पण पिस्तूल आणि इतर वस्तूवरील बोटांचे ठसे तपासल्यानंतरच या प्रकरणातील खरा दोषी कोण हा स्पष्ट होणार आहे. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबूयात. अशाच प्रकारच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आजच येस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.